पहिल्या टप्प्याचं काम तिकडे चालू आहे. मी पहिल्यांदा उदय सामंत मंत्री आले, त्यांनी सांगितले की आम्ही मंजूर करतो. त्यावेळेला मी उदय सामंत सांगितलं मंत्र्याला की हे केंद्र सगळं मिळून करा. जवळजवळ 2000 कोटीचे केंद्र आहे, त्यांनी दोन टप्पे केले. एक टप्पा केला येळदीपर्यंतचा आणि दुसरा टप्पा आमच्या संघाचा आता केंद्र झालेला आहे. माझी मागणी होती की आम्ही मंत्र्यांच्या समोर मागणी केली, सगळं केंद्र एकत्रित करा आणि 2-3 वर्षामध्ये योजना पूर्ण करा, ही मागणी आम्ही लावून धरली. त्यामुळे संजय काकावर असलेली माणसं ती कुठे गेली माणसं त्यावेळेला, म्हणजे जे महत्वाचे प्रश्न असते तालुक्याचे त्यावेळेला यांनी कुठलाही उपयोग केलेला नाही. आणि आता मात्र आज मला सांगा, भारतीय जनता पार्टी 3 गट झाले, तर आमचा गट सोडून द्या. हे गट सोडून आम्ही गोपीचंद पडळकर, संजीव तेली उमदीचा त्यांचा एक गट आहे, जमदाड्याचा एक गट आहे, आणि तिकडे तमणगौडा रवी त्याचा एक तिसरा गट आहे. आणि या तिघालाही संजय काका खेळावे लागला. आणि कुठं या तिघालाही संजय काका खेळावं लागलाय. तिघालाही सांगते तुला आमदारकीचं तिकीट मिळवून देतो होते. आणि तिघे त्याला बळी पडले. लक्षात ठेवा तुम्ही, त्या तिघापैकी कुणाला मिळते आज काही यांच्या हातात काय नाही आहे, पण नुसतं बोलायचं आणि लोकांची दिशाभूल करण्याचं काम त्या संजय काका पाटलांना व्हायला लागलंय, म्हणून आमचा त्याला विरोध आहे. एक संघ असलेला भारतीय जनता पार्टी त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये खाड्याच्या नावानं पहिलं कमळ तुमच्या आशीर्वादानं आपण खोललं, ते लोक विसरायला लागले आता. आणि आपणच नेता आणि आपणच आमदार झाल्यासारखं हे लोक वागायला लागले, त्यांच्यापासून आपण सावध राहायला पाहिजे. बरेच लोकांनी सूचना केली की ज्यांना ज्यांना पदं दिली आपण ती लोक सगळे गद्दार निघाले, हे मलाही माहित आहे का, मला पण माहिती आहे. परंतु प्राप्त परिस्थितीमध्ये एकाएक आपल्याला कार्यक्रम करावा लागतोय. विक्रम सावंत बँकेत पाडण्यासाठी आपण काय उपयोग केला, सुनील पवारच्या भावाला उभा केला आपण, त्याचा आज छाननीमध्ये सुटला. मग ऐन वेळेला जमदाडीला पुढे केलं, त्याला बँकेमध्ये निवडून आलं विक्रम सावंत पाठवून, हे आपल्याला माहिती आहे. पंचायत समितीचा सभापती त्याला केलो, त्याच्यानंतर मार्केट कमिटीचा सभापती केलो. एका माणसाला 3-3 पदं देऊन सुद्धा आज ती माणसं आपल्या बरोबर नाही. एकच याचं कारण आहे, स्वार्थापोटी ह्यांना काही दिसत नाही. आणि अशी स्वार्थी लोक सगळी आज संजय काकाच्या भोवती हुंडा म्हणून फिरायला लागले, हे तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. आपला स्वाभिमानी पक्ष आहे. आपण जे आजपर्यंत लिडरशिप केलोय 40 वर्ष मी राजकारणामध्ये, मी स्वतः कुठल्याही पक्षाच्या नेत्याकडे किंवा मंत्र्याकडे मला एखादं पद द्या किंवा माझ्या पोराला पद द्या किंवा नातवाला पद द्या असं मी कोणाकडे तरी गेलो तर तुम्ही सांगा, कुणालाही भीक घालत नाही. म्हणून मी आज एवढं स्पष्टपणाने बोलू शकतोय, हे तुम्ही लक्षात ठेवा. पहिल्यांदा संजय काकाच्या विरोधात फळी उभा केलेला माणूस त्या जिल्ह्यामध्ये मी आहे, लक्षात ठेवा. ते कुणी बोलायचं धाडस करत नव्हतं. विश्वजित कदम आणि जयंत पाटील त्या दोघांच्या विरोधात पहिलं बंड मी केलेलं आहे. कारण या दोघांचं सेटलमेंट होऊन संजय काकाची लाईन कनेक्ट करण्यासाठी त्यांनी चंद्रहार पाटलाला पुढे आणलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना कळते की चंद्रहार पाटील हा काय उमेदवार होऊ शकत नाही, परंतु वरच्या लेवलला यांचं जे सेटलमेंट आहे त्याला माझा विरोध आहे. आपण स्वाभिमानी लोक, जती लोक, विकासाचे अनेक प्रश्न आहेत. विकासाच्या प्रश्नासाठी आपल्याला एक स्वाभिमानी माणूस आणि आपल्याला मदत करेल असा माणूस पाहिजे. संजय काकाचे 10 वर्ष आपण बघितले, त्याच्याकडून काही होत नाही जात नाही, आपल्याला लक्षात आले. दुसरा उमेदवार तो चंद्रहार पाटील आहे. चंद्रहार पाटील हा पहिला माणूस चांगला आहे, त्याला काय नाव ठेवायचं आपल्याकडे काही कारण नाही, परंतु निवडणुकीला नेटवर्क लागते. अहो त्यांचा एक एक ग्रामपंचायतीचा सदस्य नाही, सरपंच नाही, जेडपी नाही, पंचायत समिती नाही. त्या चंद्रहार पाटलाला देण्यामध्ये वरच्या लेवलला यांची राजकीय सेटलमेंट झाली हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे एखाद्या घराण्या मातीत कसं घालायचं, विशाल पाटलाला संधी मागच्या वेळेला दिल्या त्यांनी, त्याला सांगितले की स्वाभिमानी शेतकरी संघटनेत उभा राहा आणि जा बोंबलत तिकडे तो, म्हणजे त्याचं त्याला वाटलं केलं. आता पुन्हा विशाल पाटलाला सीट न देता चंद्रहार पाटलाला सीट दिलेली आहे. याचं कारण असं आहे की संजय पाटलाची लाईन क्लिअर व्हावी हे जिल्हा लेवलचं सेटलमेंट आहे, हे तुम्ही पक्क लक्षात ठेवा. तर हे जोपर्यंत तुम्हाला समजून येत नाही आणि माझा राग कशाला माहिती का, तर ह्यांची जे सेटलमेंट चालू आहे त्याला प्रत्येक गावातल्या लोकांना फोन करून या ठिकाणी बोलावण्यात आलेले आहे. जवळजवळ आपल्या तालुक्यातल्या सर्व भागातून 20 लोकांनी आपापली मतं मांडलेली आहेत. फक्त आबासाहेबांचं म्हणणं एवढं आहे की अजून एक 2-3 दिवस थांबा असं त्यांचं मत आहे. त्यांचं वैयक्तिक मत आहे. त्यांनी सांगितलं आज गेली 15-3 आठवडे तुम्हाला माहिती की अवस्था काय चालू आहे आणि जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा संजय काकाच्या विरोधात बंड मी उभा केलं, तुम्हाला माहिती आहे. आणि ती बातमी सगळ्या महाराष्ट्रात झाली, सगळ्या सांगली जिल्ह्यामध्ये झाली. आता आपल्याच पक्षाचे पृथ्वीराज देशमुख आहेत बाबा, त्यांनी पण त्याचं तुमचं मत दाखवले. कालच आपले घोरपडे सरकार आहेत, त्यांचं मत आमच्यासारखंच आहे. म्हणजे बऱ्याच लोकांनी तुम्ही जे मत व्यक्त केले त्या मताशी जिल्ह्यातली बरीच लोक सहमत आहेत, हे पण आपण लक्षात ठेवा. तुम्हाला वाटतं संजय काका माझा विरोध कसा आहे? संजय काका काय माझ्या शेजारी नाही किंवा माझ्या घराजवळ घर नाही, शेताजवळ काय त्याचं शेत नाही. विरोध एवढ्यासाठी आहे माझा की 2 वेळा त्याला खासदारकीच्या वेळा मी स्वतः नागपूर आणि दिल्लीला गेलो. दिल्लीला त्याला मुंडे साहेब होते आणि नागपूरला त्याला गडकरी साहेब होते. या दोघांना घेऊन जात असताना, भेटायला जात असताना संजय काका बरोबर मी एकटाच माणूस होतो जिल्ह्याचा, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा बैठक झाली, त्या सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या दुष्काळी पोरांचं एकमत करून देवेंद्र फडणवीस त्याला घेऊन गेलं आणि यावेळेला कसल्याही परिस्थितीमध्ये संजय काकांना मदत करा आणि पुढे काही चुका होणार नाहीत हे देवेंद्र फडणवीसनी संजय काकाच्या वतीनं आम्हाला गॅरंटी दिली. काय झालं आज तुम्ही बघताय, मी जेव्हा आमदारीला उभा राहिलो संजय काका पण होता तिथं.
विक्रम सावंत ज्यावेळेला त्या MP पाटलाला गेला त्यावेळेला संजय काका मला सांगितले की तुम्ही पण या, आणि त्याला विक्रम सावंतला सांगता की तू पण तिकडे ये. म्हणजे कोणाचा कोणाला मेळ लागू द्यायचं नाही, हे संजय काकाचं धोरण आहे. परवा मार्केट कमिटीची निवडणूक झाली, काय केला उपयोग केला, पहिल्यांदा निवडणुकीने भागच घेतला नाही आणि मी ज्यावेळेला भाग घ्यायला गेलो त्यावेळेला त्यांनी भाग घेतला आणि नको ती नावं घुसवली. आणि मी ज्यावेळेला बहिष्कार टाकला तर लोकांचा ऐकलो, निवडणुकीमध्ये भाग घेतलो आणि आपलं सगळं पॅनल पडलं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे हा गद्दारी करणारा माणूस आहे. सारखं सारखं गोड बोलते, हे राजा हे बाबा सगळ्याला म्हणायचं आणि खोट्या बातम्या द्यायच्या. मध्ये ते म्हैसाळ विस्तारित योजनेचं आपल्याला माहित आहे, विस्तारित म्हैसाळ योजना अजून आपली 48 आणि 17 गावची योजना, 65 गावची योजना आहे. ज्यावेळेला संजय काकाची दुसरी निवडणूक होती लोकसभेची, त्यावेळेला देवेंद्र फडणवीसनी सांगितलं की म्हैसाळ विस्तारित योजनेला मी तत्वतः मान्यता दिलेली आहे. त्या योजनेसाठी आपल्याला 3 वेळा संघर्ष करावा लागला. सगळ्या पक्षाच्या लोकांना घेऊन आपण एकदा बैठक घेतली, दुसऱ्या वेळेला उपोषण केलं आणि तिसऱ्या वेळेला चक्काजाम आंदोलन केलं आणि सरकारला आपण इशारा दिला की ही जर विस्तारित म्हैसाळ योजना जर तुम्ही मान्य केली नाही तर आम्ही 65 गावच्या लोकांनी बहिष्कार करतो. असं म्हणल्यानंतर आपल्याला विस्तारित म्हैसाळ योजनेची जी 48 गाव आहे त्या गावचं टेंडर आता निघाले. 5-6 दिवसामध्ये सगळ्यात संपूर्ण तालुक्याचं राहिलेलं टेंडर आहे हे पण निघेल. आणि या 3 वेळा आम्ही ज्याला उपोषण धरणा केला त्यावेळेला संजय काका कुठे होता? म्हणजे जो आमच्या तालुक्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे त्यावेळेला संजय काकाचा पत्ता नव्हता. आता संजय काका काय केलं 4-5 वर्षामध्ये आमचीच माणसं फोडायची, मग ते जमदाराची आणखी कोण असतील सोडून द्या, आले असेल किंवा आणखी त्यांचं उमदीकडचे काही लोक असतील, काही माळव्याचे लोक असतील, म्हणजे आम्ही आयुष्यभर काय कष्ट करायचं, कार्यकर्ता तयार करायचा, त्याने आपली हे राजा म्हणायचं, कार्यकर्ता फोडायचं काम करायचं आणि आमचा गट कमकुवत करायचं काम संजय काकांनी गेली 5 वर्षे केलेलं आहे. म्हणून माझा संजय काकाला विरोध आहे. काही काम करायचं आहे, महत्वाच्या पाणी प्रश्न येणार नाही. आज 10 वर्षे संजय काका आमदार आहे, खासदार आहे. 10 वर्षामध्ये काकांनी काही म्हैसाळ जिल्ह्याची जी योजना आहे त्या नेहमी योजना अजूनही पूर्ण झालेल्या नाही. म्हैसाळ योजना जवळजवळ 30 वर्षाची योजना आहे, त्यातली 10 वर्षे त्या संजय काकाचे आणि या 10 वर्षामध्ये सुद्धा त्या योजनेला भरीव अशी मदत मिळाली नाही. मग विस्तारित म्हैसाळ योजना आता कुठे सुरू झाली आहे. योग्य माणसाला जर उमेदवार दिला असता तर आमचं काही म्हणणं नाही. एखाद्या घराण्याला सारखं सातत्यानं कॉर्नर करायचं किंवा त्याच्या पाठीमागं लागायचं आणि एखादं राजकीय घराणं उदयाला यायला लागलंय त्याचं सगळं आयुष्य संपवायचं, त्याला माझा विरोध आहे. म्हणून आपण सगळ्या स्वाभिमानी शेतकरी स्वाभिमानी माणसं आपण बोललेले आहे. आपण मी आज निर्णय एवढ्यासाठीच घेणार आहे. आबासाहेब जरी म्हणले तरी सुद्धा उद्या फॉर्म भरायचे विशाल पाटलाचे दिवस आहे.
आणि माझी इच्छा आहे की आपण सगळ्यांनी आता जसं हे केला एक मतानं आपण विशाल पाटलाला मदत करूया. माझी पण भावना तुमची पण भावना आहे. आजच्या सभेत मी एकच सगळ्यांना विचारतो की माझ्या या मताशी आपण सहमत असेल तर हात वर करून सहमती दाखवा. असा ठराव एकमतानं की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये संजय विशाल पाटील संजय काकाच्या विरोधात जो उमेदवार आहे त्या विशाल पाटलाला आजच्या सभेमध्ये एक मताने पाठिंबा दिला असा आपण जाहीर करतो. पत्रकारांनी लक्षात ठेवावं की आजची जी मिटिंग आहे ती संजय काकाच्या विरोधात विशाल पाटील असा जो सामना होणार आहे त्या सामन्यामध्ये आमच्या आजची जी सभा आहे ती विशाल पाटलाला एक मतानं सहमती देते आणि एक मतानं आमचा ठराव पास झालेला आहे अशा प्रकारे मी जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला हा लढा असा चालू ठेवावा लागत आहे. येणाऱ्या आता जिल्हा परिषद निवडणूक आहेत, पंचायत समिती आहेत, आमदारकीची निवडणूक आहे, हे 3-3 4-4 आमदार लोक आहेत, ते काय करू शकत नाहीत, स्वाभिमानानं कुठं बोलू शकत नाही. परंतु ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये पुढच्या निवडणुकीची बीजं रोवले सगळं लक्षात ठेवा. पुढे जेडपी पंचायत समिती आमदारकी त्या निवडणुका सुद्धा आपला जो गट आहे हा या गटाचं अस्तित्व स्वतंत्र ठेवून आपण येणाऱ्या भविष्यकाळामध्ये कसं कोणाची डावपेच करायचे ते आमच्या सगळ्याला सोपवून द्या. आम्ही ठराविक करून बसतो आणि येणारी भविष्यकाळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती आमदारकी कुठल्या पद्धतीनं लढायचं हे ज्या त्यावेळेला ठरवलं जाईल. आज या ठिकाणी एवढंच ठरलंय की आज आपण सर्वांनी विशाल पाटलाला पाठिंबा द्यायचं सगळ्यांनी मान्य केले, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना सगळ्यांची मतं ऐकून घेऊन आपणही आपल्या सगळ्यांनी मतं घेऊन एक ठराव पास केल्याबद्दल मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपाध्यक्ष आहेत ते भाजपचे बनाळे, RB Patil sir संघ, अण्णा भिसे जत शहर अध्यक्ष जत, सुनील चक्रे डफळापूर, उत्तरेश्वर एपरकर चेअरमन सिंगनहळ्ळी, संतोष मोठे जत, भगवान कराडे अंकले, अशोक भिरगोंड डेप्युटी सरपंच रावळगुंडवाडी, आनंदराव पाटील दरीबडची, ॲडव्होकेट रणजित कदम मराठा महासंघाचे अध्यक्ष आहेत जिल्हा जत, पुंडलिक दुजाळ साहेब ज्येष्ठ नेते अंकले आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आबासू सावंत सर बनाळे. जवळपास प्रत्येकाने आपला निर्णय सांगितला आणि तो सगळ्यांनी ऐकलाय. पण साहेब, एकूण 20 लोकांनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत. त्या 20 लोकांनी सांगितले की बाबा साहेब जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य आहे. याच्यावर आता साहेब सविस्तर आपल्याला मार्गदर्शन करतील.